नमस्कार, Sundar Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. बातमी शेतकऱ्याच्या झालेल्या नुकसानीबाबतची. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे यांनी चाकूर, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधत पाहणी केली. चाकूर आणि शिरूर अनंतपाळ तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर-घुगे यांनी पाहणी करून शेतकऱ्याशी संवाद साधला. चाकूर तालुक्यातील सेवापूर तांडा शिवारात अतिवृष्टीमुळे सखल भागातील शेतजमिनीत पाणी साचल्याने पिकांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर-घुगे यांनी पाहणी केली. यावेळी अहमदपूरच्या उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, चाकूरचे तहसीलदार नरसिंग जाधव यांच्यासह तालुका कृषी अधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांशी जिल्हाधिकाऱ्यांनी संवाद साधून पिकांचे नुकसान, चाऱ्याची उपलब्धता याबद्दल माहिती घेतली. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील चागरगा शिवारातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर-घुगे यांनी पाहणी केली. तहसीलदार किशोर यादव, नायब तहसीलदार श्री कांबळे यांच्यासह अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. शेत पिकांच्या नुकसानीचे पंचनामे तातडीने करावेत, एकही नुकसानग्रस्त शेतकरी वंचित राहिला नाही पाहिजे याची काळजी घ्यावी. ऑगस्ट महिन्यातील नुकसानीच्या मदतीचे तातडीने वाटप करावे, असेही जिल्हाधिकारी यांनी यावेळी सांगितले. शेतकऱ्याशी शेताच्या बांधावर जाऊन जिल्हाधिकाऱ्यांनी संवाद साधला, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. शेतकऱ्यांच्या शेतपिकाबाबत, त्यांच्या पशुधनाबाबत व चाऱ्याबाबतही त्यांनी त्यांना विचारपूस केली.